शकता. हे पहा माझ्या पाठीमागे हे पूर्ण इंजिन डब्बा आहे. आपण मध्ये जाऊन पाहू. खूप अशी लांबवर आहे. ते समोर इंजिन आहे. एकदम अशी मजबूत पटरी आहे. तर मित्रांनो, आपण आलो राजूच्या साईडला. ते पहा, तिथवर रेल्वे येऊन थांबलेली आहे. तर आपण आता जाणार आहोत, पाहणार आहोत रेल्वे. अशा पद्धतीने इथं काम चालू आहे सर्व. तर मित्रांनो, पाहू शकता आपण बीडमध्ये आली आहे रेल्वे. ही पहा, पाठीमागं आपल्या रेल्वेला आलेले आहे. स्टेशनपाशी हे काम चालू आहे. तिथं सर्व पुलाचं काम चालू आहे जोरात, आपण पाहू शकता. बीडमध्ये आपल्या रेल्वे दाखल झालेली आहे. आपण पूर्ण पाहू शकता. हे पहा माझ्या पाठीमागे, माझ्या पाठीमागे हे पूर्ण लांबलचक अशी पटरी घेऊन रेल्वेला आलेली आहे. कमीत कमी 60 किलोमीटर पस्तूर अशी रोड टाकत जात आहे ही पूर्ण. तर आपण पूर्ण शूटिंग घेऊ आणि पूर्ण पाहू. चला, तर अशा पद्धतीने हे पहा, हे पूर्ण इंजिन आहे समोरचं. तर अशा पद्धतीने ही रेल्वेला आहे. आपण आता मध्ये जाणार आहोत. हां, हे सर्व सीन. हे पूर्ण इंजिन डब्बा आहे. आपण मध्ये जाऊन पाहू. तर आपण आलो आहोत सध्या रेल्वेच्या ह्याच्यावर, इंजिनच्या पाठीमागे. हे पहा, पाठीमागे इंजिन आहे. इथं बसायला आहे. तर सध्या ही पटरीच्या पाठीमागे पूर्ण पटरी आहे लांबवर. तर आपण पाहू शकता, ही अशी पटरी आहे, लांब लचक असे ट्रेन आहे ही.
ही पूर्ण पटरी आहे. मित्रांनो, आपण आता वरी आलेलो आहोत. हे पहा, हे सर्व रूळ आहे रेल्वेच्या वरी. हे पाठीमागे सर्व रूळ आहे. मला रेल्वेमध्ये आल्यावर एक गाणं आठवलं, चल छैया छैया छैया, आहे की नाही? पहा रेल्वे पूर्ण अशी ओपनच रेल्वेला असती कोळशा त्या गाण्यामध्ये. जर तुम्हाला बी गाणं आठवलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. हे पहा सर्व पटरी, ह्याच्यातल्या दोन पटऱ्या उतरलेल्या आहे. अशा पद्धतीने एक 5-6चा राऊंड आहे. हो, खूप अशी लांबवर आहे. ते समोर इंजिन आहे. एकदम अशी मजबूत पटरी आहे. मित्रांनो, आपण आलो आहेत रेल्वेच्या वरच्या साईडला. हे पहा पाठीमागे सर्व रूळ आहे, पारशी रूळ आहे पूर्ण, आपण पाहू शकता. आपण पाठीमागे बी जाऊन पाहणार आहोत. आजूबाजूला सर्व शेती आहे. हे पहा सर्व शेतीचा भाग आहे. ही पूर्ण अशी ट्रॅक लांबवर रेल्वे आहे. ते समोर इंजिन आहे. 2-3 ट्रॅक कमी झालेले आहे याच्यातले. असे टाकत टाकत लांबवर जाणार आहे. आता पाठीमागच्या साईड पासून जाऊन पाहणार आहोत की रेल्वे कुठवर आहे आणि किती हे आहे. हे सर्व आपण पाठीमागं पस्तर चाललो आहोत. हे असं इथं जॉईंट केलेला राहतो डब्याला, डब्याला डब्बा असं जोडलेला राहतो. हे असे पूर्ण व्हील असतं. मधलं अंतर खूप असतं, एक साधारणतः माणूस आरामशीर जाऊ शकतो, पण असं खूप लांब अशी आहे, खूप लांब अशी पटरी आहे ही रेल्वे पण खूप. हे पाहू शकता आपण.
खूप लांब आहे. तर माझ्यासोबत माझा मित्र आहे प्रवीण पुराणिक, यूट्यूबवाला. हे पहा,
खूप लांब आहे रेल्वे आहे तो लांब आहे.
पहा काय म्हणतो, खूप लांब आहे. त्याचा टाईम आहे आणि आम्ही जात आहोत. हे पूर्ण स्टेशन शेवटपर्यंत पाहताना रेल्वे प्रचंड अशी मोठी आहे. ही पूर्ण बाजू आलेली आहे. इथून रूळ उतरलेले आहे. आपण वरच्या साईडला आलेलो आहोत. हे पाठीमाग रूळ काढण्यात आलेले आहे. एकदम आपण शेवटला जाऊन पाहणार आहोत. आणि आपण चाललो आहोत. दोन रूळ अजून बाकी आहे. ते डब्याला जॉईंट. तर इथं रेल्वेचा एंड होत आहे. हे पहा, इथे रेल्वे समाप्त होत आहे. अशा पद्धतीने रूळ टाकण्याचं काम होत आहे. अखंड असे रूळ.
थांब आता मी येतो.
आपण एकदम रेल्वेच्या पाठीमागच्या साईडला आलेलो आहोत. हे पहा, इथून तिथून पार रेल्वेचा एंड आहे. आणि हे इथवर कुठे पाहू आपण, पार असा लांब रूळ टाकलेला आहे. हे पहा, रेल्वेचा एंड इथं झालेला आहे. मित्रांनो, आपण अशा पद्धतीने सर्व शूट करून टाकलेलं आहे यूट्यूबवर. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
थांब आता. थांब, तुला एक सांगतो. चालू.
तर मित्रांनो, आपण आता रेल्वेच्या पाठीमागच्या साईडला आहोत. हे पहा, इथून आपण शोले पिक्चर तर नक्की पाहिला असेल. त्यामध्ये जय आणि वीरू या साईडला असतात, इथून गोळ्या मारतात असं पूर्णतः. हे पहा, इथून असं गोळ्या मारतात हे पूर्ण त्या साईडनी असे डाकू येत असतात, इकडून असे डाकू येतात असं पूर्णतः. बस. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.